nashik loksabha मतदारसंघ बातम्या लावल्या तरी दर तासाला बातमी असते ती नाशिक लोकसभेच्या महायुतीच्या जागेसंदर्भातली, कारण अजूनही नाशिक लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवारीचा तिढा काही सुटलेला नाही. ही जागा मागच्या वेळी शिवसेनेने जिंकली होती, त्यामुळे शिंदे गटाचा नाशिकच्या जागेवरती प्रबळ दावा आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक आहेत. शहरात भाजपची ताकद असल्याने भाजपने या जागेवरती दावा केलाय. तसंच या शर्यतीत राष्ट्रवादी सुद्धा मागं नव्हती. या जागेसाठी भुजबळांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती, परंतु भुजबळ यांच्या उमेदवाराला अनेक मराठा संघटनांनी विरोध केला. त्यानंतर भुजबळ यांनी स्वतः पत्रकार परिषद घेत आपण माघार घेत असल्याचं सांगितलं. आणि या सर्व महायुतीतील गोंधळाचा फायदा होतोय तो महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना, कारण त्यांना प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळाला आहे. या मिळालेल्या वेळेत ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत. पण महायुतीच्या गोंधळामुळे नाशिककरांना प्रश्न पडलाय की महायुतीवाल्यांचं गणित नक्की गणलंय तरी कुठं? चला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपलं सगळं कसं EKDAM OK मध्ये आहे. जशी लोकसभा निवडणूक जाहीर झाली तसं महायुतीत नाशिकच्या जागेवरून वर्चस्वाची लढाई सुरू झाली. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट या तीनही पक्षांनी नाशिकच्या जागेवरती आपले दावे ठोकले. विद्यमान शिवसेना खासदार हेमंत गोडसे यांनी आपणच महायुतीचे उमेदवार असल्याचा दावा केला होता, परंतु निवडणूक जाहीर होऊन महिना झाला तरी हेमंत गोडसेंचं तिकीट काही फायनल होत नाहीये. हेमंत गोडसे यांच्या अनेक मुंबई वाऱ्या झाल्या. कार्यकर्त्यांसोबत वर्षा बंगल्यावर जाऊन त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं. एकनाथ शिंदेंवरती दबाव टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला, तरी अजूनही त्यांच्या उमेदवारीचं घोंगडं हे भिजतच आहे. हेमंत गोडसे हे mahayuti शिवसेना शिंदे गटाकडून प्रबळ दावेदार असताना सुद्धा अधूनमधून उमेदवारीसाठी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांचं नाव समोर येतं. अजय बोरस्ते यांना शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याच्या चर्चांना उधाण येतं. पुन्हा या चर्चा कुठेतरी ओसरतात आणि नाव समोर येतं ते विजय करंजकर यांचं. विजय करंजकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून इच्छुक होते, परंतु त्यांचे तिकीट कापून ठाकरेंनी ते सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना दिलं. त्यामुळे विजय करंजकर हे नाराज आहेत. त्यांच्या या नाराजीमुळे शिवसेना शिंदे गटाकडून विजय करंजकर यांच्या नावाच्या चर्चा होतात. शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्यासमोर सक्षम पर्याय म्हणून विजय करंजकर यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे शिंदे गटाकडून त्यांच्या नावाची चाचपणी होते. पण विजय करंजकर ठाकरेंना सोडून शिंदेकडे येतात का हे बघण्यासारखं असेल. आणि या सर्वांसोबतच राष्ट्रवादी अजित पवार गट सुद्धा मागे नाहीये. आघाडी सरकारच्या काळात nashik हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे देवीदास पिंगळे तर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे समीर भुजबळ हे नाशिकमधून खासदार झाले होते. त्यामुळे नाशिकची जागा राष्ट्रवादीला मिळावी असा अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे. राष्ट्रवादीकडून नाशिकच्या जागेसाठी छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा सुरू होती, परंतु मराठा आरक्षणासंदर्भात छगन भुजबळांनी घेतलेल्या भूमिकेने मराठा समाज भुजबळांवरती नाराज आहे. अनेक मराठा संघटनांनी भुजबळ यांच्या उमेदवारीला विरोध केलाय. या सगळ्यानंतर आपण उमेदवारीच्या शर्यतीतून माघार घेत असल्याचं भुजबळांनी स्वतः सांगितलं. यानंतर ही जागा शिंदे गटाला सुटेल असं वाटत होतं, पण राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेत नाशिकच्या जागेवरती पुन्हा दावा केलाय व येथून भुजबळ उमेदवार असावे असा त्यांनी आग्रह धरला. यातच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दबक्या आवाजात शेफाली भुजबळांचं नाव वर येऊ लागले. शेफाली भुजबळ या माजी खासदार समीर भुजबळ यांच्या पत्नी आहेत. म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून भुजबळ परिवाराचं नाव जोरदार चर्चेत आहे. पण महायुतीत हे दोनच पक्ष नाशिकच्या जागेवरती दावा करताय का, तर नाही. महायुतीची मोठ बांधणारा भाजप सुद्धा या जागेवरती दावा करतोय.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी हेमंत गोडसे यांच्या नावाला जोरदार विरोध केलाय. भाजपकडून दिनकर पाटील हे तिकीट मागताय, पण मागील काही दिवसांपासून त्यांचं नाव सुद्धा या शर्यतीतून बाजूला पडलंय. नाशिकमध्ये धार्मिक फॅक्टर हा महत्त्वाचा आहे. नाशिकला देशात धार्मिक महत्त्व आहे. दर बारा वर्षांनी इथं कुंभमेळ्याचं आयोजन होत असतं. नाशिकचा रामायणाशी सुद्धा संबंध आहे. यातच अयोध्येमध्ये झालेल्या राम मंदिराचं उद्घाटन, यामुळे नाशिक हे भाजपसाठी महत्त्वाचं आहे. नाशिकमध्ये कंठानंद महाराज हे भाजपकडून इच्छुक आहेत. स्वामी शांतिगिरी महाराज सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळते का हे सुद्धा बघण्यासारखं असेल. भुजबळांच्या माघारीनंतर महायुतीकडून अनेकांची नावं समोर येत आहेत. तरी पण महायुतीची जागा कुठल्या पक्षाला सुटेल हे अद्याप स्पष्ट नाहीये. महायुतीतील या सगळ्या गोंधळामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा प्रचार जोरदार सुरू आहे. संपूर्ण मतदारसंघात नवीन चिन्हासोबत ते पोहोचलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रावर राजकीय अर्थाने वर्चस्व मिळवायचं असेल तर नाशिक आपल्या ताब्यात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, हे सर्वच पक्षांना माहिती आहे. त्यामुळे नाशिक जिंकण्यासाठी, नाशिक आपल्या ताब्यात घेण्यासाठी कोणताच पक्ष संधी सोडत नाहीये. महायुतीकडून नाशिकची जागा कोणाला मिळेल, येथे कोणता उमेदवार असेल, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आपल्या EKDAM OK YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.